Jalgaon जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील खेरडा खानापूर चोरवड या ठिकाणी रस्त्यावर दोन नंबरचे धंदे जोमात, स्थानिक पोलीस गेले कोमात. कारण असे की स्थानिक पोलिसांना दर महिन्याला लाखो रुपये हप्ता भेटतो, म्हणून रावेर तर बऱ्हाणपूर रस्त्यावर 100 पत्त्यांचे अड्डे, छट्टा पत्ता दारू जोमात विकला जातोय. तोच प्रकार मुक्ताईनगर तालुक्यातील अंतोनली रस्त्यावर खुलेआम पत्त्यांचा कलम, नशिली पदार्थ, छटा मटका जोमात चालू आहे. पोलीस दररोज गाडी घेऊन त्यांच्यासोबत पोलीस चौकीला जातात, परंतु पोलिसांनी आपलं कर्तव्य गहाण ठेवलंय. आता यावर जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वरी रेड्डी व गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आव्हाड साहेब लक्ष देणार का? कारण या परिसरामध्ये या दोन नंबरच्या धंद्यांमुळे अनेक गरिबांची घरे नुकसान झालेले आहेत. अशा या छट्टा पत्ता मटक्यांमुळे गरीब लोक दिवसभर काम करतात आणि या लोकांमुळे हारून जातात. हे दररोज करोडपती बनतात आणि गरीब माणूस गरीब बनत आहे. कारण नशा इतका खतरनाक असतो की घरामध्ये खायला नको, परंतु पत्ता मटका खेळायला पैसे लागतात. म्हणून या उन्हाळ्यामध्ये अनेकांच्या घरी तोच त्याच कारणांवरनं या नालायकांवर कारवाई होत का नाही? स्थानिक पोलीस लाचार आहेत, कारण त्यांना दर महिन्याला हप्ता मिळतात. त्या बीडच्या पोलिसांची सफल चौकशी केली तर खरे आरोपी हप्ते घेणारे पोलीस आहेत. आपल्या कर्तव्य घाण ठेवणारे व कर्तव्यास कसूर ठेवणारे त्या परिसरातील पोलिसांवर गुन्हा दाखल करावा. एवढ्या मोठ्या धंदे चालू करण्याची परवानगी स्थानिक पोलिसांनी दिली आहे, असे देखील बोलल्या जात आहे. म्हणून सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले असून दोन नंबरचा धंदा जोमात, स्थानिक अधिकारी गेले कोमात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.